Swargate बस स्थानकावर एका शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना सध्या चर्चेत आहे. संपूर्ण राज्यात या घटनेमुळे खळबळ उडालेली आहे. या घटनेनंतर शिवाजीनगर न्यायालयाने आरोपी दत्ता गाडे याला 12 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्याची कसून चौकशी देखील सुरू आहे. आरोपी दत्ता यावर आत्तापर्यंत एकूण 7 गुन्हे दाखल आहे. त्यातले 6 गुन्हे हे महिलांच्या बाबतीतले आहे. दत्ता गाडे याच्या पत्नीने एक प्रतिक्रिया दिलेली आहे, तीच आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी दत्ता गाडे यांची पत्नी या नात्याने मला न्याय हवाय असं त्या दत्ता गाडेच्या पत्नीने बोललेले आहे. जर त्या पीडितेवर गाडेंच्या पत्नीने बोललेले आहे, जर त्या पीडितेवर अत्याचार झाला असेल तर तिचे कपडे कुठे फाटलेले आहे का हे तुम्ही बघितले का? तिच्या अंगावरती कुठे ओरखडलेले दिसत आहे का? बसमध्ये आधी तरुणी चढली आणि त्यानंतर माझे पती चढले, त्यानंतर ते 2च मिनिटात बसमधून बाहेर आले. याला कोणी अत्याचार म्हणेल का, असा सवाल दत्ता गाडे यांच्या पत्नीने केला आहे. पीडित तिच्या सहमतीने शारीरिक संबंध झाला असावा असा दावा देखील पत्नीने केलेला आहे. तरुणीने आरडाओरडा का केला नाही असा देखील दावा आरोपीच्या पत्नीने केलेला आहे. या सर्व प्रकरणाची सुनावणी पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टामध्ये सुरू आहे. या प्रकरणाचा काय निकाल लागतोय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. आरोपीचे आणि तरुणीचे एका महिन्यापासूनची ओळख होती आणि तरुणी ही तिच्या सहमतीनेच बसमध्ये गेली असा दावा आरोपीच्या वकिलांनी केलेला आहे. अशाच काही नवीन अपडेट्स आपण यापुढे देखील जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.